कितीही घाई गडबड असू देत, प्रोटीनयुक्त आहार हा घेतला गेलाच पाहिजे. म्हणूनच आज आपण मोड आलेल्या हरभऱ्यांचा पौष्टिक डोसा बनवतोय. कमी वेळात कमी साहित्यात रेसिपी तयार होणार आहे, म्हणूनच तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. क्रिस्पी आणि कुरकुरीत असा हा डोसा बनवून तयार होतो, शिवाय अगदी झटपट. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. सर्वात अगोदर तर इथे आपल्याला मोड आलेले असे हरभरे घ्यायचे आहेत. सकाळी हरभरे पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर रात्री हे पाण्यातून बाहेर काढायचे आणि रात्रभर असे मोड येण्यासाठी हे हरभरे ठेवून द्यायचे आहेत. किती मस्त मोड आलेले आहे तुम्ही तर बघू शकताय. तसं पाहायला गेलं तर हरभरे शक्यतो आपण भिजत घालून तर खातोच आणि शिजवूनही खातो, पण असे मोड आणून जर का आपण हरभरे खाल्ले ना तर त्यांची जी पौष्टिकता आहे किंवा न्यूट्रिएंट्स जे आहेत ना तर ते आणखी वाढतात. त्यामुळे असे शक्यतो हरभऱ्यांना मोड आणून किंवा कुठल्याही कडधान्यांना मोड आणून आपण खाल्ले गेलेच पाहिजेत. आता हे जे सर्व हरभरे आहेत ना तर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. एक इंच आपल्याला यामध्ये बारीक तुकडे केलेले आलं घालायचं आहे. आल्यामुळे अगदी मस्त फ्लेवर येऊन जातो या हरभऱ्यांना. शिवाय त्याचबरोबर आपण ज्या भांड्याने इथे हरभरे मोजले त्याच भांड्याने मोजून इथे मी अर्ध भांडं रवा घेतलेला आहे. आता रवा इथे जाड किंवा बारीक असा कोणताही वापरू शकता, कारण आपण तो मिक्सरमध्येच बारीक फिरवून घेणार आहोत. सर्वात आधी तर आपण हे हरभरे आणि आलं जे आहे ना तर ते मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहोत. या पद्धतीने जाडसर या स्वरूपात मी हरभरे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. आता लगेचच यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे ना तर तो सुद्धा बारीक फिरवून घ्यायचा आहे. हरभरे जे आपण जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते तर ते चमच्याने या पद्धतीने मोकळे करून घ्यायचे. चला तर लगेचच रवाही यामध्ये बारीक करून घेऊयात. आता इथे मिक्सरचं भांडं जे आहे ते मला छोटं होत आहे. सर्वच जो रवा आहे तो यामध्ये काढून घेतल्यानंतर इथे मला भांडं मिक्सरचं लहान पडत आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे दळून घेणार आहे. आता आपण ज्या भांड्याने इथे सगळं साहित्य मोजलं अगोदरचं तर त्याच भांड्याने इथे आपल्याला अर्ध भांडं पाणी लागणार आहे. थोडं थोडंसं असं हे पाणी ॲड करत जायचं आहे आपल्याला, कारण हे जे मिश्रण आहे थोडंसं ओलसर होईल आणि मग आपल्याला दळायला खूप सोपं होऊन जाईल. एकदम पाणी न घालता अर्धच भांडं इथे मी पाणी घालून हा जो रवा आहे तो असा ओलवून घेतलेला आहे, म्हणजे ओला करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाजही घेता येईल. पूर्णपणे अर्ध भांडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते खूप जास्त झालेलं आहे, त्यामुळे दोन बॅचमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून टोटल आपण ज्या भांड्याने रवा मोजला त्याच भांड्याने आपल्याला एक भांडं असं पूर्णपणे पाणी लागलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही.
मिक्सरमध्ये मस्त असं आपण इथे हे बॅटर दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता सेम पद्धतीने इथे दुसरंही मी जे बॅटर आहे किंवा जे मिश्रण आहे तर ते या मिक्सरमध्ये घालून बारीकसर असं दळूनच घेते. अगदी सोप्या पद्धतीने अतिशय वेगळ्या चवीचा हरभऱ्याचा डोसा आज आपण बनवलेला आहे. नेहमी तर आपण डाळ तांदळाचा डोसा तर बनवतोच, पण या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. प्रोटीनयुक्त असा हा डोसा अगदी घाई गडबडीमध्ये बनवून तयार होतो. आता थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते वाया जाऊ नये म्हणून यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी ॲड करायचं आहे. अगदी परफेक्ट असं इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे मस्तच. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, तर तो मस्त असा भिजवून द्यायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर का वेळ असेल तर दोन तास हे असंच बाजूला ठेवून द्या, किंवा मग वेळ कमी असेल किंवा नसेल तर लगेचच हे डोसे बनवले तरीही काहीच हरकत नाहीये. चला तर हे पीठ दोन तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. दोन तासानंतर रवा असा मस्त भिजून वरती आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बॅटरही मस्त आपलं फुललेलं आहे. यामध्ये सोडा, इनो किंवा दही असं काहीच घालण्याची आवश्यकता नाहीये. थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर बॅटर आपलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे डोसे बनवण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिकचा पॅन वापरणार आहे. त्या पॅनला तेलाने छान ग्रीसिंग करून घ्यायचं आणि लगेचच पॅनवरती या पद्धतीने डोसे घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये डोसा बनवायचा आहे, लहान किंवा मोठा, त्या आकारामध्ये इथे हे बॅटर जे आहे ते या पद्धतीने घालायचं आहे पॅनवरती आणि पळीच्या मदतीने पसरवून द्यायचं आहे. झाकण वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. सुरुवातीला मीडियम गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर वरची बाजू जेव्हा कोरडी होते त्यावर तूप घालायचं आहे. काही कोणत्याही पद्धतीचा डोसा बनवल्यानंतर डाळ तांदळाचा किंवा कुठल्याही पद्धतीचा डोसा बनवा, त्यावरती तूप जेव्हा घालतो ना आपण, त्याची जी चव आहे ती अप्रतिम लागते. दोनही बाजूंनी अगदी कमी गॅसवर क्रिस्पी आणि कुरकुरीत होऊस्तोपर्यंत आपल्याला हा डोसा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा क्रिस्पी आणि कुरकुरीत आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट ठरवलं तर काही वेळामध्येच हा डोसा बनवून तयार झालेला आहे. शिवाय भरपूर असे प्रोटीन आहेत यामध्ये. पातळ असे हे डोसे बनवल्यामुळे क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. जाळी तर पहा काय मस्त आलेली आहे. शिवाय यामध्ये आपण सोडा, इनो असं काहीही वापरलं नाहीये, तरीसुद्धा कुठल्याही एखाद्या कोथिंबीरच्या किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही हा डोसा खाऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त असा पोटभरीचा हा nashta बनवून तयार होतो. शिवाय प्रोटीनयुक्त, आणखी काय पाहिजे नाही का? चला मग पटकन व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.